नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नांदीवली चिंचपाडा गावातील रहिवाशांच्या महेश गायकवाड यांच्या नेतृत्वात केडीएमसी 9 /आय प्रभागावर महिलांचा हंडा मोर्चा. 27 गावांमधील केडीएमसीत समाविष्ट झालेल्या गावांचे पिण्याच्या पाण्याचे हाल होत असून अनेकदा रहिवाशांना 9 /आय वॉर्ड पाणी पुरवठा उप अभियंता यांच्याकडे तक्रार करूनही दुर्लक्ष केले गेले. अखेर परिसरातील शेकडो महिलांनी शिवसेना शहर प्रमुख महेश यांच्याशी संपर्क करून पाणी अधिकारी यांना जाब विचारला. केडीएमसी क्षेत्रात बहुतेक ठिकाणी मुबलक पाणी पुरवठा असून कल्याण पूर्वेलाच अशी वागणूक दिली जाते का? पाऊस पुरेसा पडून नांदीवली चिंचपाडा गावातील रहिवाशांच्या पावसाळ्याच्या तोंडावर पाण्याची भटकंती करावी लागते. याचा जाब आज शिवसेना शहर प्रमुख यांनी 9 /आय प्रभाग पाणी पुरवठा उप अभियंता यांना विचारला. रहिवाशांना पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर अधिकाऱ्यांच्या खुर्चीत बसून देणार नाही असा इशारा त्यावेळी महेश गायकवाड यांनी दिला. महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पायी हंडा मोर्चा काढून समस्यांचे पत्र देऊन सज्जड दम देण्यात आला. त्याच सोबत या परिसरातील पाणी तुम्ही विकून पैसे कमवता असा आरोप देखील त्यावेळी पाणी पुरवठा अधिकारी यांच्यावर करण्यात आला. त्यावेळी बहुसंख्येने महिला वर्ग उपस्थित राहून पालिका पाणी पुरवठा अधिकारी जर टाळाटाळ करत असतील तर आपण लवकरात मोठा मोर्चा काढून कार्यालयात टाळे ठोकू असा इशारा शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आला.
पाईप आम्ही ताटात ठेवतोय आणि ताटातनं पाणी वाटीनं हंड्यात भरतोय. मग अशी तुमची महिला करतील का? करतील का? तुमच्या महिला एवढा त्रास घेतील का? आम्ही किती घ्यायचा घ्यायचा किती? कुठली आम्हाला सगळं तर आमच्यापासून भरपाई घेतायच ना का? सुट्टी नाही. मग आम्हाला इथनं मोरं तरी पाणी पुरवठा व्यवस्थित होऊ द्या, एवढीच आमची मान्य. तीन
बिल्डिंगमध्ये दोन दोन टाइम पाणी सोडतात. मग गरीब लोकांचा आवाज म्हणून महेश दादांच्याकडे कंप्लेंट आली. मग आम्ही सगळे महिलांनी दादांच्या बरोबर हा मोर्चा काढला. जर आता 2 दिवसात दादाने मोहलत दिली, जर पाणी नाही आला त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आणि जे डोकं आमच्या हंडावर आहे ते डोकं त्यांच्या डोक्यावर जाऊ शकतं, ते आम्ही इशारा.
स्थिती आहे की आम्हाला सांगतात की रोज व्यवस्थित पाणी. ज्यावेळेस आम्ही महेश दादांना घेऊन आलो इकडे तर त्या दिवशी पासून 2 दिवस पाणी रेग्युलर आणि फोर्समध्ये सोडलं जातं आणि त्यानंतर मग पुन्हा पाणी हे ठप्प होतं. ज्या ज्या वेळेला आम्ही इकडे अर्ज दिलेले त्या त्या वेळेला आम्हाला सांगण्यात आलंय की हो पूर्ववत होऊ, आम्ही व्यवस्थित करू. पण आम्ही आता दादांना घेऊन आलेलो आहे आणि यांना आम्ही चेतावणीच दिलेली आहे की जर आम्हाला आजपासून पाणी नीट नाही आलं तर यापुढे आम्ही यापेक्षा मोठ्या आंदोलन करू. आणि
आम्ही चिंचपाडा रोडवरती समस्या सोडवायसाठी आमच्या महिला जे त्रस्त आहेत, रात्रंदिवस ते रात्र रात्र जगतात, कधी 3 वाजता येतं, कधी 2 वाजता येतं, ते पण परिपूर्ण पाणी नाहीये. आणि चाळीमध्येच का असा अन्याय होतो? बिल्डिंगमध्ये लोकांना वेळोवेळी पाणी दिलं जातं आणि चाळीमध्ये दिले जात नाही, मग त्यांनी न्याय कुठे न्यायचा? तर दादांकडे आलेल्या महिलांना सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचा आमच्याकडून हे प्रयत्न आहे की आम्ही महिला, महेश दादा आणि सगळ्यांनी मिळून आज हा विचार केला की आपण आज हा संदेश घेऊन जायचं. आम्ही निवेदन दिलेलं आहे, तो वेळेवरती त्यांनी त्याचं पालन करावं आणि आमच्या महिलांना न्याय मिळवून द्यावं. त्यांच्यावरती झालेला अन्याय हा कधी होऊ नये, काही होऊ नये, हे आम्ही जागरूक असून आम्हाला पुढचा न्याय मिळावा हाच. आणि महेश दादा जे दिलेले त्यांना हा संदेश पोहोचवला, त्यांच्यासाठी हा न्याय मिळालाच पाहिजे. कारण आमच्या महिला एवढ्या जागरूक आहे की त्या काही करू शकतील, पुढे जाऊन, पुढे जाऊन ते काही करू शकतात. महेश दादाच्या आदेशानुसार महिला एवढ्या भगिनी शिवसेनेच्या रणरागिणी या एवढ्या पिसाळलेल्या आहेत, आज जनतेसाठी ते काही करू शकतात. त्याच्यामुळे निवेदन दिलेले साहेबांनी ते निवेदन मानावं, आमच्या महिलांना, महेश दादांना आणि जनतेला त्यांनी न्याय द्यावं. या या.
काय सांगाल तुम्ही, आता मोर्चा काढलेला आहे, नेमकं पाण्याची काय समस्या आहे?
कल्याण शहरात 2020 पासून प्रशासन लागू झालेलं आहे. प्रशासन जेव्हापासून लागू झालेलं आहे तेव्हापासून हे सगळे अधिकारी शेपारलेले आहेत आणि कल्याण पूर्वेच्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इतर शहरांपेक्षा कल्याण पूर्वेला पाणी व्यवस्थित दिलं जात नाही. हा बऱ्याच वर्षापासून हा तुझा भाव या महापालिकेच्या माध्यमातून केला जातो. ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना तक्रार करतो त्या त्यावेळेस एक दिवस दोन दिवस पाणी व्यवस्थित सोडतात आणि नंतर जैसे ते तशी परिस्थिती. माझा आरोप आहे की ह्या कल्याण पूर्वेचं पाणी हे इंडस्ट्री एरियामध्ये विकलं जातं, त्यामुळेच आमच्या या कल्याण पूर्व भागामध्ये चिंचपाडा असेल, नांदिवली असेल, आशेळे असेल, कल्याण पूर्व पूर्ण पाण्यामध्ये व्याकुळ आहे. महिला भगिनी पूर्ण पाण्यासाठी त्रस्त आहे. आज यांचा कोणीच वाली नसल्यामुळे महापालिका ठप्प बसलेली आहे. आज आपल्या माध्यमातून महापालिकेला इशारा आहे की आपण जर पाणी वेळेवर आजपासून सोडलं नाही, कल्याण पूर्वेला जर पाणी व्यवस्थित मिळालं नाही तर आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन करू की आपल्याला पळता भुई होईल, आपल्याला या ठिकाणी खुर्चीवर बसता येणार नाही. तुम्हाला जर या ठिकाणी पाणी नियोजित व्यवस्थित करता येत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना मी माननीय आयुक्त महोदयाला विनंती करतो की आपण या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा इकडनं हकालपट्टी करा. आयुक्त या चांगलं काम करतात, पण आयुक्त महोदयाला सुद्धा हे अधिकारी धूळफेक करतात, त्यांना चुकीची माहिती देतात आणि या कल्याण पूर्वेला पाणी व्यवस्थित मिळालं जात नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांना इशारा देतो की आपण एकतर पाणी व्यवस्थित द्या, नाही तर खुर्च्या खाली करा. आमचे सामान्य माणसं त्या खुर्चीवरती बसतील आणि पाणी वेळेवर सोडतील.
तुम्ही आता अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांना घेराव घातला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या काही ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.